घर बसल्या दावायला. खेळ मांडी येला वाळवंटी घाई, नाचती वैष्णव भाई रे. आहा हा, अहो टाळ मृदुंगाच्या गजरात यो वैष्णवांचा महामेळा पुण्यात दाखल बी झालाया. आज या दोन्ही पालख्या पुण्यात मुक्कामी असणार आहेत. अहो पुणे म्हणजे विद्येचं माहेर घर, ऐतिहासिक पार्श्वभूमी लाभलेलं, सांस्कृतिक वारसा जपणारी आणि वारीच्या सेवेत तसुभरही कमी न पडणारी पुण्यनगरी अखंड भक्तिसागरात नाहून निघाली बघा. संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी आज भवानी पेठेत मुक्कामी असणार आहे, तर जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांची पालखी ही नाना पेठेमध्ये मुक्कामी आहे. तसंच पालखीत सहभागी झालेल्या वारकऱ्यांच्या सेवेसाठी पुणेकर कशी धावून आले ती बघा तरी. संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांची पालखी पुण्यातील निवडुंग विठोबा मंदिरात विसावली बघा. अहो याच मंदिरात तुकाराम महाराजांच्या पादुकांचं स्नान झालं आणि स्नान झाल्यावर पुणेकरांनी पालखीचं दर्शन घ्यायला मोठी गर्दी बी केली होती बघा. आणि याचाच आढावा घेतला या आमची वारकरी शिवानी पांढरेनं.
साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा, हाच प्रत्यय आज प्रत्येक पुणेकरांना येत आहे, कारण संत जगद्गुरू तुकाराम महाराजांची पालखी पुण्यात काल दाखल झाली आणि याच पालखीच्या दर्शनासाठी पुणेकर मोठी गर्दी करताना दिसत आहेत. मी आहे सध्या पुण्यातल्या नाना पेठेत, ज्या ठिकाणी संत तुकाराम महाराजांची पालखी विसावा घेते त्याच मंदिरात, म्हणजेच निवडुंग विठोबा मंदिरात. या मंदिरात काही वेळांपूर्वी या पालखीचं स्नान करण्यात आलं. मंदिर बांधल्यानंतर किंवा ही पालखी जेव्हा ज्या वेळी सुरू झाली होती त्यावेळी अनेक ज्येष्ठ भाविकांना पंढरपूरच्या वारीला जाणं शक्य होत नव्हतं आणि त्याच काळात नानापेठेत या ठिकाणी याच परिसरात राहत असणाऱ्या एका गोसावी नावाच्या विठ्ठलाच्या भक्ताला पांडुरंगाने साक्षात्कार दिला होता आणि गोसावी हे विठ्ठलाचे निस्सीम भक्त होते. ते दरवर्षी वारीला जायचे, मात्र ज्यावेळी देहू, आळंदी ते पंढरपूर असा प्रवास अनेकांना वयानुसार शक्य होत नव्हता, त्यावेळी गोसावी यांना विठ्ठल प्रसन्न झाले असं म्हणतात आणि त्यांनी स्वप्नात येऊन त्यांना साक्षात्कार दिला. निवडुंगाच्या झाडाखाली विठ्ठलाची मूर्ती असल्याचं सांगितलं आणि त्याच काळात नानापेठेतील परिसरात भरपूर प्रमाणात निवडुंगाचे झाडं होते. त्यानंतर गोसावींनी यांनी निवडुंगाचं एक झाड तोडलं आणि त्या खालून स्वयंभू विठ्ठलाची मूर्ती निघाली. तीच मूर्ती आता तुम्ही ज्या कॅमेऱ्यात बघतायत ही तीच मूर्ती आहे जी त्या काळात बांधली. सकाळपासनं हे सगळे नागरिक इथे गर्दी करतात आणि पालखीचं दर्शन घेतात. मंदिरातच नाही तर मंदिराच्या बाहेरपासून खूप लांबपासनं या पालखीचं दर्शन घेण्यासाठी मोठ्या रांगा लागलेल्या आहेत आणि हीच वर्दळ आज दिवसभर पुणेकर अनुभवणार आहेत आणि प्रत्येक पुणेकरांकडनं या मंदिरात या वारकऱ्यांची आज दिवसभर सेवा करण्यात येणार आहे. कॅमेरामन अमोल.